शिरोळमध्ये भैय्या ग्रुपच्या वतीनं शुक्रवारी दहीहंडी सोहळ्याचं आयोजन. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकास पंचावन्न हजार पाचशे रुपयांचं पारितोषिक. शिरोळचे माजी प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैय्या ग्रुप आणि doctor Rajendra Patil Yadravkar social foundation यांच्या संयुक्त विद्यमाने शिरोळा शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी चौकातील भाजी मंडई येथे मानाच्या दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकास पंचावन्न हजार पाचशे रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे, अशी माहिती भैय्या ग्रुपचे अमित उर्फ बंटी संकपाळ, चंद्रशेखर माने चुडमुंगे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली भैय्या ग्रुपच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. याही वर्षी शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता भाजी मंडई येथे दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी महिलांची विशेष बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. आकर्षक आणि नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकास पंचावन्न हजार पाचशे रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. पाच थरांची सलामी देणाऱ्या गोविंदा पथकास प्रत्येकी पाच हजार रुपये मानधन दिलं जाणार असल्याची माहिती अमित उर्फ बंटी संकपाळ व चंद्रशेखर माने चुडमुंगे यांनी दिली. या दहीहंडी सोहळ्यासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. हा दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन भैय्या ग्रुपचे सूरज कांबळे यांनी केलं आहे.
दहीहंडी सोहळा आम्ही तीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता चालू करणार आहे. तीस आठ दोन हजार चोवीस.
ठिकाण?
ठिकाण भाजी मंडई, शिवाजी चौक, शिरोळ.
किती रकमेची?
बक्षीस ते आमचं एक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये एवढं प्रथम बक्षीस आहे. येणाऱ्या सर्व गोपाळांना सलामीला आम्ही कमीत कमी पाच हजार रुपये, पाच थराची ला सलामी दिल्यानंतर आम्ही पाच हजार रुपयाचं गणपतराव दादा, आपल्या राजेंद्र पाटील, राजेंद्र खासदार राजू शेट्टी साहेब, माजी खासदार आमदार उल्हासदादा पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब हे प्रमुख पाहुणे आमचे उपस्थित राहणार आहेत.
सलामीचं. ये येड्रावकर आमदार.
हे सर्व नियोजन भैया अमरसिंह भैया यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करालोय. पंधरा दिवस झालं, हे पंधरा दिवस आम्ही करालोय. फक्त आमचं एकच टार्गेट आहे की येणारा जो सोहळा आहे तो नेत्रदीपक आणि ता ताकदीचा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. पंधरा दिवस झाले. त्या पंधरा दिवसात आमच्या भैया ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी भरपूर परिश्रम घेतले आहेत आणि ते आम्हाला नक्की आम्हाला वाटतंय की नेत्रदीपकच सोहळा होणार आहे, त्यात काय शंका नाही.
स्वागत भैया ग्रुपचे प्रमुख चंद्रशेखर माने चुडमुंगे यांनी केलं. यावेळी युवा नेते धैर्यशील पाटील, किरण मानेगावडे, चिंटू पाटील, ज्ञानेश्वर पाटील, उमेश जगदाळे, हरीश माने, दिग्विजय माने, प्रथमेश कुंभार, तुषार उर्फ अधिक काळे, पृथ्वीराज पाटील, मालोजी निंबाळकर यांच्यासह भैया ग्रुपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सूरज कांबळे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.